शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर यांची माहीममध्ये प्रचार रॅली निघाली आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून समस्त शिवसैनिक या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले. सध्या पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, महिला शिवसैनिक आपल्याला या प्रचार रॅलीत पाहायला मिळत आहे. या महिलांशी आपण संवाद साधणार आहोत. सदा सरवणकर यांच्या प्रचार रॅलीत तुम्ही सहभागी झालेला आहात, काय वाटतं, लाडकी बहीण योजना प्रभावी ठरेल का?
हो, क- क- करेल करेल.
ठरेल. लाडकी बहीण योजना प्रभावी ठरेल?
खरे खरे भेटलं, हो भेटले, हो हो हो.
ठरेल लाडकी बहीण योजना.
सदा सरवणकरांनी भरपूर कामं केलेली आहे. त्याने एकनाथ शिंदेनी पण भरपूर कामं केले आणि शेवटपर्यंत जिंकून तेच येणार हे शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत नक्कीच पाहतोय की शेवटपर्यंत जिंकून तेच येणार म्हणत आहेत. आणखी महिला आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद या ठिकाणी साधणार आहोत. काय वाटतं, या मतदारसंघामध्ये संपूर्ण महिलांची ताकद पाहायला मिळत आहे. ही महिलांची ताकद सदा सरवणकर यांच्यासोबत आहे. तुम्ही शक्ती प्रदर्शन इकडे करत आहात. दोन दोन दिवसावरती निवडणूक आली आहे, काय वाटतं या मतदारसंघाबाबत?
आमचे साहेबच निवडून येणार, त्यांची कामं भरपूर आहेत. आम्हाला बाकीच्यांचं काही नाही, पण आमचे सदा सर्व साहेबच निवडून येणार. आमची निशाणी धनुष्यबाण.
जी पण जी लाडकी बहीण योजना लागू केली त्या लाडक्या बहिणीला आता असं म्हणतात तीन हजार आम्ही देतो असे महाविकास आघाडीवाले म्हणतात.
ते किती असे बोलून गेले, ते तीन हजार नको आम्हाला. आमचे ते शि- शिंदे साहेबांनी जे करून दाखवलं, जे बोलून दाखवलं ते करून दाखवलं.
मग ती दोन हजार रुपये आणि ते तीन हजार रुपये, मग तरी पण सदा सरवणकर.
आम्हाला नको, तरी आम्हाला सदा सरवणकरच पाहिजे आणि शिंदे साहेबच पाहिजे.
महिलांसाठी काय काय कामं केलेली आहेत या मतदारसंघामध्ये सदा सरवणकरांनी?
पहिली लाडकी बहीण योजना,
लाडकी बहीण योजना आहे.
महिलांसाठी
एवढा वर्ष कोणी केलेलं नाही आतापर्यंत. शिंदे साहेब, आपले सदावर्कर साहेब यानेच केलेलं आहे. अजूनपर्यंत एवढा वर्ष कोणी बघितलं नाही कुठे. अजूनपर्यंत म्हणजे काही तोडलं मोडलं कोणी बघितलेलं नाही. हे.
काय वाटतं तुम्हाला, काय सांगता?
शिंदे सरकारने चालू केले लाडक्या बहिणीची योजना, तेव्हा ह्यांना डोळे यांचे उघडे झाले आणि आता मतदानासाठी ते लोक आम्हाला तीन हजार देणार आहेत असं आम्हाला लालच देतात, पण आमचा मत सदा सरवणकर आणि त्यांचाच हे विजयी आहे.
जर जर तुम्ही म्हणतात की ते आम्हाला तीन हजार देणार आहेत, जर ती लालच असेल, मग आता हे मोफत मिळत आहेत ते काय आहेत?
कुठलं मोफत?
आता जी लाडकी बहीण योजना मिळत आहे त्यानुसार ते महालक्ष्मी योजना देणार आहेत, मग लाडकी बहीण योजना काय आहे?
लाडकी बहिणी म्हणजे त्यांनी अगोदर ठरवलं की हातभार लागावा महिलांसाठी, म्हणून त्यांनी अगोदरच केलंय.
हा, नक्कीच.
हा.
ज्या प्रकारे आपण पाहतो या ठिकाणी या महिला या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. माहीममध्ये सदा सरवणकर यांची प्रचार रॅली निघालेली आहे. खरं तर आपण पाहतोय आजचा हा प्रचाराचा जरी पाहतोय की उद्या अंतिम दिवस असणार आहे, मात्र आज संपूर्ण माहीम मतदारसंघामध्ये सदा सरवणकर यांच्याकडून म्हणजे शिवसेनेकडून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. समस्त शिवसैनिक दाखल झाले आहेत, मात्र मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण ही योजना प्रभावी ठरल्यामुळे महिलांचं महिला शक्ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नेमकं मतदार राजा, माहीम विधानसभेतील मतदार राजा सदा सरवणकर यांच्या पारड्यात किती मतदान टाकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.